विधानसभेत अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर दिलं. राज्याची आर्थिक स्थिती उत्तम असल्याचा निर्वाळा त्यांनी दिला. राज्याचं सकल स्थूल उत्पन्न दहा टक्क्यांनी वाढलं असून महसुली तूट नियमाबाहेर जाणार नाही याची काळजी घेतली जात आहे. राजकोषीय तूट दोन पूर्णांक बत्तीस टक्के इतकी मर्यादित राखली आहे, तर दुसरीकडे जी एस टी वसुलीत मोठी वाढ होऊन राज्याचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे असं ते म्हणाले. राज्याचं कर्ज अठरा पूर्णांक दोन इतक्या टक्के इतकं मर्यादितच आहे असं त्यांनी सांगितलं. राज्याचं जी एस टी उत्पन्न एकोणीस पूर्णांक नऊ टक्क्यांनी वाढलं आहे. या उत्पन्नात देशात राज्य पहिल्या क्रमांकावर आहे. देशात राज्याचा वाटा पंधरा पूर्णांक ब्याऐंशी टक्के इतका आहे असं पवार म्हणाले. या अंतरिम अर्थसंकल्पात कृषी, शालेय शिक्षण, सार्वजनिक बांधकाम, आरोग्य, वैद्यकीय शिक्षण, सामाजिक न्याय या खात्यात भरीव वाढ केली आहे. तसंच उद्योगधंद्यांच्या वाढीसाठी आवश्यक असणाऱ्या पायाभूत सुविधांच्या गुंतवणुकीत मोठी भर करण्यात आली आहे असं अजित पवार यांनी यावेळी सांगितलं. नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मोठी मदत, एक रुपयात पीक विमा, नमो शेतकरी सन्मान योजनेचा राज्याचा स्वतंत्र हिस्सा, आनंदाचा शिधा, राज्यात सुरू असलेल्या अनेक महत्त्वाकांक्षी योजना यावरील खर्च यामुळे गेल्या वर्षभरात पुरवणी मागण्यांवरील रकमेत वाढ करावी लागली असं स्पष्टीकरण त्यांनी यावेळी दिलं. महानंदा डेअरी कोणाच्याही घशात घालण्याचा प्रयत्न नाही, जो कोणी यासाठी उत्तम प्रस्ताव देईल त्याचा सरकार विचार करेल अशी ग्वाही त्यांनी दिली. शेतकऱ्यांसाठी विविध योजना, बारा बलुतेदार यांच्यासाठी, घरेलू कामगारांसाठी, अल्पसंख्याक समाज, मातंग समाज यांच्यासाठी महामंडळं स्थापन करून त्यांना भरीव आर्थिक तरतूद करण्यात आली आहे असं त्यांनी सांगितलं. मात्र सरकारच्या अंतरिम अर्थसंकल्पात सामान्यांना न्याय मिळाला नाही याचा निषेध करत विरोधकांनी सभात्याग केला. त्यानंतर लगेच सभागृहाने अर्थसंकल्पाला मंजुरी देणारं विधेयक मंजूर केलं. मुंबई वगळता राज्यातल्या सर्व महापालिकांमध्ये एका प्रभागासाठी चार सदस्यांची निवड करण्यासाठीचं विधेयक सदनात मंजूर करण्यात आलं.